सगळ्यांना सगळ्यात पहिले नमस्कार. बघा, आज आपण काल काय बघितलं होतं? रोमन संख्या चिन्ह. आज आपण कोणता घटक बघणार? एक नवीन घटक घेऊन येणार आहोत. त्याचं नाव काय? 10 अंकापर्यंतच्या संख्येचे वाचन. हा काय बघणार आपण? उपघटक. आता बघा, 10 अंकापर्यंतच्या संख्येचे वाचन कसे करणार आपण, बरोबर की नाही? त्याच्यासाठी कसं करायला पाहिजे, काय करायला पाहिजे, याच्या सगळ्या गोष्टींचा आपण काय करणार आहोत? लक्षपूर्वक विचार करणार. आणि आपण जरी लहान असलो, दुसरी तिसरीला जरी असलो तरी सुद्धा आपण 10 अंकी संख्येपर्यंतचं वाचन अतिशय सुटसुटीतपणाने करू शकतो, पण माझ्याकडे लक्ष दिलं तर, बरोबर की नाही? चला मग आता आपण काय करूया, एखादी 10 अंकापर्यंतची संख्या घेऊया, बरोबर? चला, मला पण नाही माहिती. बघा, इथे मी लिहिले 3, इथे लिहितोय 5, 6, 7, 8, 9, 1. किती? 7 अंकी झाली ना? 6, 4, 3. बघा किती अंकी संख्या आहे बघा, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. किती अंकी आहे? 10 अंकी. आता ही 10 अंकी पर्यंतची संख्या आपल्याला काय करायची आहे? वाचन करायची, बरोबर की नाही? आता हिचं वाचन आपण कसं करणार? प्रश्न काय माझा, कसं करणार, बरोबर की नाही? सगळ्यांनी लक्ष द्या, अतिशय सोपं आहे. बाळ लक्षात ना? बघा, व्यवस्थित समजून घ्या, पेन व्यवस्थित खाली ठेवून द्या, सगळं काय असेल तसं ते सर्व तुमच्या जवळ ठेवा आणि लक्ष कुठं द्या? सगळं फळ्याकडे द्या. एक अतिशय सोपा नियम आहे, अतिशय सुटसुटीतपणा. म्हणजे आपल्याला ही 10 अंकी काय कितीही जरी अंकी असेल तरी तुम्ही ती अतिशय सुसूत्रपणाने ती संख्या वाचन करू शकता. पण सगळ्यात पहिले आपल्याला काय माहिती पाहिजे, ते संख्या आहे, त्या संख्यामध्ये जे अंक आहे, आता ही किती अंकी संख्या आहे? 10 अंकी संख्या आहे. आणि ह्या 10 अंकी संख्येमध्ये अंक आहे बघा, आहे का? एकूण किती अंक आहे? 10 अंक आहे, बरोबर की? किती अंक आहे? 10 अंक आहे. आणि ते 10 अंकांची मिळून किती अंकी संख्या तयार झाली? 10 अंकी, बरोबर की नाही? हे असे एक एक मिळून 10 अंक आले एकत्र आणि त्यांच्यापासून कोणती संख्या तयार झाली? 10 अंकी संख्या. ही 10 अंकी संख्या म्हणजे या संख्येमध्ये जे अंक आहे तो अंक कुठल्या स्थानावर आहे या संख्यामध्ये, म्हणजे तो कुठल्या घरात आहे आपल्या भाषेमध्ये, बरोबर की नाही? म्हणजे तो आपल्या घरात आहे, शेजारच्या घरात आहे, बरोबर की नाही? तर कोणा तिसऱ्याच्याच घरात आहे, बरोबर की नाही? सक्षमला जर विचारलं नाही सक्षम कुठे आहे, सक्षम तर एकच आहेत, पण सक्षम नेमका शाळेमध्ये का घरी आहेत का मानसच्या इथे आहे का रोहनच्या इथे, बरोबर की नाही? म्हणजे काय, तो कुठल्या घरात आहे आपल्याला काय माहिती पाहिजे, तो कुठल्या घरात आहे, तर तुम्ही सक्षमला आणायला जाऊ शकता, बरोबर की नाही?
नाहीतर तुम्हाला काय करावं लागेल? सगळे घर फिरावं लागेल, बरोबर की नाही? इथं नाही भेटला तिथे, तिथं नाही भेटला तिथे, बरोबर की नाही? अख्खं गावभर त्या सक्षमला शोधत फिरशाल. सक्षम भेटेल का तुम्हाला? नाही. मग सगळे घरात थकून जाशाल तुम्ही आणि मग म्हणणार, अरे यार, सक्षम तर मानसची इथं होता, मग मानसची इथं भेटला. मग जर तुम्हाला अगोदर जर माहिती असतं सक्षम कुठे आहे, कोणाच्या घरामध्ये, तर तुम्हाला लगेच समजलं असतं कोणाच्या घरात आहे, मानसच्या. मग तुम्हाला अख्खं गावभर फिरायची गरज होती का? तुम्ही कुठे गेले असते? डायरेक्ट मानसच्या घरी, आणि तिथं सक्षमला तुम्ही काय केलं असतं? शोधलं असतं. अगदी तसंच आहे बघा हे. याचं काय, ह्या प्रत्येक घराला एक एक नाव दिलेलं आहे. जसं तुमचं नाही का, आता एक काव्याचं घर, हे कोणाचं सक्षमचं घर, घरी आहे ना तुमच्यावाले घर. आता काव्याचं घर वेगळं आहे, सक्षमचं वेगळं आहे, स्त्रीचं वेगळं आहे, बरोबर की नाही? त्याच्यानंतर साकेतचं वेगळं आहे, त्याच्यानंतर, बरोबर की नाही? प्रत्येक घर आहे, बरोबर? तुमच्या घरामध्ये पण अनेक सदस्य राहतात, बरोबर की नाही? म्हणजे प्रत्येक घराला गणितामध्ये प्रत्येक घराला नाव आहे, आहे की नाही? प्रत्येक घराला जसं नाव आहे तसं इथं पण काय आहे, प्रत्येक घराला गणितामध्ये एक नाव दिलेलं आहे. काय दिलेलं आहे? एक नाव दिलेलं आहे, बरोबर? मग ते कोणतं नाव आहे, ते नाव कसं सुरू करायचं, बरोबर की नाही? आपल्या घराची सुरुवात कशी होते? गावाच्या वेशीपासून सुरुवात होते, बरोबर की नाही? मग पहिलं घर कोणाचं येतं? पात्रे साहेबांचं येतं की नाही? बरोबर की? त्याच्यानंतर त्याच्या शेजारी कोणाचं येतं? व्यायामशाळा आहे, बरोबर की नाही? म्हणजे अशा पद्धतीने काय आहे, आपल्या घराची काय असते, सुरुवात असते, बरोबर की नाही? तसे गणितामध्ये पण एकामागे एक लागून घरं असतात, बरोबर? मग कोणाचं घर मोठं, कोणाचं घर लहान, त्याप्रमाणे आपण काय करायचं, ठरवत ठरवत जायचं. मग नेमकी गणितामध्ये घरं ठरवण्याची पद्धत कुणीकडून सुरू होते माहिती का? कोणाला माहिती आहे? कुणीकडनं ते?
उजवीकडून.
उजवीकडनं का डावीकडनं?
उजवीकडनं.
उजवीकडनं. म्हणजे कोणत्या साईडने होते? ह्या साईडने होते. बघा, असा बाण दाखवला, बरोबर की नाही? म्हणजे ह्या साईडने काय होणार? त्या घरांची सुरुवात होणार. मग प्रत्येक घराला नाव आहे आणि मग ते घर किती मोठं आहे या पद्धतीने ते घर काय होतं, ठरवत जातं. आता मी काय करतो, हे थोडंसं इकडे लिहितो, म्हणजे मला ते सुटसुटीत लिहिता येईल. इथं जर लिहिलं तर मग ते कसं होईल, एकदम असं गच्च गच्च झाल्यासारखं होईल. मी थोडंसं मोकळं मोकळं सुटसुटीत लिहितो. मग त्यासाठी मी काय करतो, हा बाण इकडे घेतो, बरोबर? इकडून घराला आपण काय करूया, सुरुवात करूया. कुणीकडून करणार आपण? उजवीकडनं. चला, पहिलं घर गणितामध्ये असतं, सुरुवात केल्यानंतर कोणतं येतं पहिलं घर?
एकक.
कोणाचं येतं?
एकक.
बघा, कोणाचं घर येतं?
एकक.
आता हा एकक मी काय करतो, फक्त शॉर्टकट लिहितो. हे म्हणजे काय? एकक. हे तुम्हाला माहिती आहे ना, बरोबर? आता एककचं घर कसं आहे? लहान घर आहे, बरोबर की नाही? पहिलं घर लागलं लहान. एकक पेक्षा थोडं मोठं घर कोणाचं आहे?
दशक.
कोणाचं आहे?
दशक.
दशक. दशकला काय लिहितो आपण?
The.
The, बरोबर की नाही? चला, त्याच्यानंतर आता दशक पेक्षा पण मोठं घर आहे, कोणाचं आहे?
शतक.
कोणाचं आहे?
शतक.
शतक. कोणाचं आहे?
शतक.
आता शतक नंतर कोणाचं घर येतं?
हजार.
हजार. हजार नंतर कोणाचं येतं?
10,000.
बघा, 10,000 कसं लिहू सांगा बरं?
द
द आणि ह लिहिलं तर चालेल का?
हो सर.
समजेल ना तुम्हाला?
हो.
ओके, 10,000. त्याच्यानंतर कोणाचं येतं?
लाख.
कोणाचं येतं?
लाख.
कोणाचं घर येतं?
लाख.
लाख. लाख नंतर कोणाचं येतं?
10 लाख.
10 लाख. कसं लिहू?
लाख.
बघा, इथं हे ला आहे ना, लाख किंवा त्याला लक्ष पण म्हणतात, म्हणून आपण याला काय लिहू? ल लिहूया. समजेल? लक्ष आणि लाख हे शब्द एकच आहे. एक लक्ष म्हणजे आणि 1 लाख म्हणजे दोन्हीच्या किमती काय सारख्याची. लक्ष बोललं काय आणि लाख बोललं काय, बरोबर? मग इथं 10 लाख बोललं काय आणि 10 लक्ष बोललं काय, किंमत काय एकच, बरोबर? मग आता काय करणार? इथं काय लिहिणार?
ल.
द ल म्हणजे काय?
ल.
10 लक्ष. 10 लक्ष नंतर कोणाचं घर येणार?
कोटी.
कोणाचं येणार?
कोटी.
कोटी. कोटीचं काय लिहू? को लिहू का?
को.
आणि कोटी नंतर 10 कोटीला काय लिहू?
10 कोटी.
द कोटी लिहू. द कोटी समजेल ना? ओके, चला. द कोटी म्हणजे काय? 10 कोटी. आणि त्याच्यानंतर शेवटी कोणाचं घर येतं?
अब्ज. अब्ज.
बघा, इथं कोणाचं घर आलं? अब्ज. अजून याच्यापेक्षा पण इकडे इकडे घर आहेत बरं का, असं नाही. आता इकडे लक्ष द्या. बघा, आपल्या घराची सुरुवात कुठून झाली?
एक.
एकक पासून. एकक, दशक, शतक, हजार, 10,000, लक्ष, 10 लक्ष, कोटी, 10 कोटी, अब्ज. बघा, हे किती घर झाले? 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. किती झाले?
10.
10 घर झाले. आता आपली संख्यांचं वाचन किती अंकापर्यंत करायचं आपल्याला?
10.
10 अंकापर्यंतच्या संख्येचं वाचन आणि लेखन करायचंय. तर सगळ्यात पहिले आपण वाचन समजून घेऊया आणि नंतर आपल्याला लेखन समजू. ओके, मग हे 10 अंकापर्यंतच्या संख्येचं काय करायचं आपल्याला? 10 अंकी संख्येचं वाचन करायचंय. आता आपण 10 घर म्हणजे 10 अंकी संख्येपर्यंत म्हणजे कुठल्या संख्येपर्यंत? अब्जपर्यंतच्या संख्येचं. कोणत्या?
अब्ज.
अब्जपर्यंतच्या. आता सगळ्यात पहिले हे वाचन करत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, एककपेक्षा दशकचं घर कसं आहे?
मोठं.
मोठं आहे, बरोबर की नाही? जर एककची किंमत 1 असेल इथं, बघा, ह्या एकची किंमत इथं एककच्या घरात किती असेल?
एक.
1 असेल. आणि दशकच्या घरात किती असेल?
दोन.
2 असेल.
10.
किती असेल?
10.
किती असेल?
10.
10. आणि शतकच्या घरात त्याच एककची किंमत किती असेल?
100.
100. म्हणजे लक्षात येत आहे? म्हणजे जसं जसं आपण एकक मध्ये एककच्या घरात जर एक असला तर त्याची किंमत किती असते? फक्त एकच. पण दशकच्या घरात जर एक असला तर त्याची किंमत किती असेल? 10. आणि शतकच्या घरात जर एक असला तर त्याची किंमत किती असेल?
100.
100. ओके, हे आपल्याला हे नंतर अजून आपण पुढे बघणार आहे स्थानिक किमतीमध्ये आणि विस्तारित रूपामध्ये. आता सगळ्यात पहिले वाचन कसं करायचं ह्या गोष्टीकडे आपण येऊया. आता हे तुम्हाला समजलं, त्या घरापेक्षा याचं घर मोठं आहे, याच्यापेक्षा मोठं आहे, मोठं उंच उंच वर कुठपर्यंत आलं ते अब्जपर्यंत आलं, बरोबर की नाही? आता सगळ्यात मोठं 10 अंकीपर्यंत सगळ्यात मोठं घर कोणाचं आहे? अब्जचं, बरोबर की नाही? अब्जचं सगळ्यात मोठं आहे. आणि 10 अंकीपर्यंत सगळ्यात लहान घर कोणाचं आहे?
एक.
एककचं, बरोबर की नाही? आता एक गोष्ट लक्षात घ्यायची, आपल्याला 10 अंकापर्यंतच्या संख्येचे ज्यावेळेस आपण वाचन करतो बाळांनो, काय करतो? वाचन करतो, त्यावेळेस एक गोष्ट लक्षात ठेवायची, जे घरं येतात जसे की 10 कोटी येतात ना, त्याच्यानंतर कोटीचं घर येतं, बरोबर? त्याच्यानंतर काय येतं? 10 लाख येतं, आहेत ना, 10 लाख, त्याच्यानंतर लाख, बरोबर? त्याच्यानंतर 10,000 येतात ना, 10,000, सॉरी 10,000, 10,000, बरोबर? त्याच्यानंतर हजारचं घर येतात ना, असे 3 घर. तर यांचं वाचन काय करावं लागतं आपल्याला? कसं करावं लागतं कोणी सांगेल का? एकत्रित करावं लागतं. काय करावं लागतं? एकत्रित. म्हणजे कसं बघा आता हे बघा, इथं 1000 आणि 10,000चं घर मी काय बोललो तुम्हाला, एकत्रित वाचावं लागतं. तेव्हा इथं लाईन मारतो, बरोबर? त्याच्यानंतर हे काय 10 लक्ष आणि लाख, ह्या घर पण काय करावं लागतं आपल्याला? एकत्रित वाचावं लागतं. ते केव्हा वाचायचं काय मी तुम्हाला ते लक्षात आणून देतो. त्याच्यानंतर कोटी आणि 10 कोटीचं घर पण काय करावं लागतं आपल्याला? एकत्रित वाचावं लागतं. ते कसं? आता इथं मला 15,000 लिहायचे. किती?
15,000.
15,000. आता 15,000 म्हणजे किती हजार आणि किती सांगता येईल का? 10,000 आणि 5,000. 10,000 आणि 5,000. मग आता काय करावं लागेल माहिती का आपल्याला? हजारच्या घरात किती लिहावं लागेल?
हजारच्या घरात सर 5.
5 लिहावं लागेल. किती?
5.
5. आणि 10,000च्या घरात 1 लिहावं लागेल, बरोबर?
1.
बघा हा एकचा अर्थ किती होतो माहिती का तुम्हाला? जर मी इथं हे 5 नाही लिहिले तर हा एक कुठं आहे? 10,000च्या घरात आहे. कुठं आहे?
10.
10,000च्या घरात. मग ह्या 10,000च्या घरात एक असल्यामुळे याची किंमत किती होईल? किती होईल? कोण सांगेल बरं? या एकची किंमत किती होईल? डोकं लावा थोडं. किती होईल? एकची किंमत किती होईल? 1,000 होईल का?
10.
1,000 होईल की 10,000 होईल?
10,000.
किती होईल? 10,000. हजार एक कधी होईल माहिती का? तोच जर एक जर हजारच्या घरात असता तर तेव्हा किती झाली असती? 1,000 झाली असती. पण तो एक कुठं आहे? 10,000 मध्ये, बरोबर? आणि आता मी काय केलं, हा 5 आहे बघा, एक हा 5 कुठं लिहिला? हजारच्या घरात. आता ह्या 5 ची किंमत किती आहे?
पाचची किंमत 5.
5च आहे. हजारच्या घरातल्या 5 ची किंमत किती?
5.
किती आहे?
5,000.
किती आहे?
5,000.
बघा ह्या एक ची किंमत किती होती?
10,000.
10,000. आणि ह्या 5 ची किंमत किती आहे?
5,000.
दोन्ही मिळून किती झाले?
15,000.
किती झाले बघा.
15,000.
मग 10,000 आणि हजारचं घर आपण कसं वाचतो? एकत्रित वाचतो. असं म्हणतो का आपण 10,000 आणि 5,000 असं बोलतो का? आपण काय बोलतो? 15,000. आता बघा ही संख्या बाकी आपण इथे 0 0 लिहिली. बघा किती अंकीची संख्या तयार झाली आपली. बघा 1 2 3 4 5 अंकी झाली. आता बघा हे मी असे लिहिली, बरोबर. आता ही संख्या लिहिली. आता हिचं वाचन जर मी करायचं सांगितलं तर तुम्ही असं वाचणार का? 10,000 5,000 असं वाचेल का?
नाही.
5,000 10,000 असं वाचाल का? मग कसं वाचणार?
15,000.
कसं वाचणार?
15,000.
अगदी बरोबर. कसं वाचणार?
15,000.
म्हणजे 1000 आणि 10,000 या दोन्हींचं घर कसं आपण एक असं वाचतो? कसं वाचतो? दोन्हीची किंमत कशी वाचतो?
मिळून. मिळून.
मिळून, म्हणजे एकत्र. मी तुम्हाला बोललो की नाही, या दोन्हीचं काय करावं लागतं आपल्याला? एकत्रित वाचन करावं लागतं. अगदी 10,000 आणि हजारच्या घराचं आपण एकत्रित वाचन केलं, केलं की नाही? म्हणजे किंमत किती आली? 15,000. समजतंय? ओके. आता अजून कोणतं घर मी तुम्हाला सांगितलं की ज्यांची आपल्याला एकत्रित वाचावं लागते? लाख आणि 10 लाख बोललो की नाही?
10 लाख.
आता मी जर कधी समजा इथे जर 1 लिहिला किंवा 2 लिहिली, बरोबर, तर आता याचं वाचन किती होईल बरं?
सर 2 लाख.
2 लाख होईल का?
नाही, 20 लाख.
2 लाख होईल का 20 लाख होईल?
20 लाख.
बघा 20 लाख होईल, बरोबर की नाही? किती होईल? 20 लाख.
20 लाख.
बघा एकक, दशक, शतक, हजार, 10,000, लाख. आता जर मी हे लाखच्या घरात जर 2 लिहिले असते तर मग किंमत किती झाली असती?
2.
2 लाख. पण मी कुठं लिहिले? 10 लाखच्या घरामध्ये.
10.
मग किंमत किती होईल?
सर 20 लाख.
किती होईल? 20 लाख.
20 लाख.
आणि आता जर मी इथं जर कधी उदाहरणार्थ 3 लिहिले, तर आता याचं वाचन कसं करणार तुम्ही?
23 लाख.
कसं करणार?
23 लाख.
23 लाख. तर मी असं वाचन करू शकतो का? 20 लाख आणि 3 लाख वाचन करू शकता तुम्ही, असं नाही, तुम्ही बरोबर बोलता, पण एकत्रित नियमच धरून असेल का आपल्याला?
नाही. हो.
मग कसं करावं लागेल वाचन तुम्हाला?
मिळून.
मिळून. मी काय बोललो तुम्हाला? लक्ष आणि दशलक्ष घराचं काय करतात? मिळून वाचन करावं लागतं, म्हणजे एकत्रित करावं लागतं. हजार आणि 10,000चं काय करावं लागतं? मिळून एकत्रित वाचन करावं लागतं. वेगळं वेगळं करून चालेल का? वेगळं वेगळं केलं तर मग आपलं वाचन चुकेल की नाही?
नाही.
आणि आणि कुठं वापरणार आपण, बरोबर की नाही? मग हे सोपं आहे की नाही?
हो.
समजतंय?
हो.
लक्षात येत आहे? पण कोणाकोणाला नाही समजत आहे? आता कोणाकोणाला समजलं नाही? समजलं नाही असं कोणी सांग. आणि कोणाकोणाला समजलं ते हात वर करा. नक्की समजलं? बरं चला. अजून मी तुम्हाला काय बोललो, कोणत्या घरामध्ये आपल्याला एकत्रित वाचन करावं लागेल?
सर लाख 10.
कोटी.
कोटी आणि 10 कोटीचं घर.
10 कोटी.
आणि याच्या पुढे पण करता येईल आपल्याला एकत्र वाचन. कोणत्या घराचं करावं लागेल?
अब्ज आणि 10 अब्ज.
बरोबर, बरोबर की नाही? अब्ज आणि 10 अब्जाचं पण आपल्याला काय करावं लागेल? एकत्रित वाचन करावं लागेल. समजलं? हा पहिला नियम आपल्याला लक्षात ठेवा लागेल संख्यांचं वाचन करताना. ती संख्या कोणत्या घरात आहे, बरोबर की नाही? आता मी हे तुम्हाला इथलं सगळं हे समजलं म्हणजे काय करावं लागेल? हजार, 10,000, त्याच्यानंतर लक्ष, 10 लक्ष, त्याच्यानंतर कोटी, 10 कोटी, यांच्या प्रत्येकाचे काय करावं लागेल? असे आपण काय करतो, एकत्रित करून त्यांचा गट करून काय करत असतो? वाचन करत असतो. इथपर्यंत समजलं? आता आपल्याला काय करायचंय, थोडस पुढं जायचंय. आता हे तर समजलं आपल्याला, दोन दोनचे गट करावं लागतात कोणा कोणाचे. आता कसे? आता सुरुवातीला एक गोष्ट लक्षात ठेवायची, अजून आपलं वाचन सुलभ कसं होईल आणि योग्य वाचन आपल्याला कसं करता येईल यासाठी सुद्धा अजून आपण एक दुसरा नियम वापरू शकतो. कोणता माहिती का तुम्हाला? स्वल्पविराम माहिती का तुम्हाला कसा असतो?
हो सर.
असा असतो, बरोबर. याला इंग्रजीत काय म्हणतात? कॉमा. याचा वापर करून सुद्धा आपण ती संख्यांचं वाचन सुलभ करण्यासाठी त्या स्वल्पविरामचा वापर करू शकतो. आता तो कसा करायचा त्याचा थोडासा नियम, एक ट्रिक्स लक्षात घ्यायची. आपण दोन दोनचे गट केले, आपल्या लक्षात आलं बरोबर, पण सुरुवातीचा जो गट करावा लागतो तो कितीचा करावा लागतो बरं?
तीनचा.
किती अंकांचा करावा लागतो? 3 अंकांचा.
तीन.
बरं, तो गट कुणीकडून करायचा, डावीकडून की उजवीकडून?
उजवीकडून.
उजवीकडून, कारण आपण घरांना सुरुवात कुणीकडून केली?
उजवीकडून.
उजवीकडून डावीकडून. मग गट करताना बी कुणीकडून करत आणायचे? उजवीकडून डावीकडे, बरोबर की नाही? आता बघा, मी ह्या वरल्या संख्येचे गट करतो. पहिले काय करणार मी? बघा, 3 तसाच तसा, 4 6. बघा, तुम्ही बोलल्याप्रमाणे 3 अंक लिहिले आणि इथं काय करणार मी? कॉमा दिला. नंतर कोणता अंक आहे बघा?
1 9.
1 9. आता मी यांचे काय करतोय?
कोमा.
गट करतोय. बघा, आता इथं किती केले मी? 2 गट केले. मी बोललो की नाही 2 2. पहिले काय करायचा? 3चा गट करायचा आणि नंतर सगळे गट किती कितीचे करायचे?
2 2.
2 2चे. आणि जर 2 2चा नसला होत तर चालतो, एकचा राहिला तर चालेल, तिथं संख्या संपते मग, बरोबर की नाही? आता इथं 91, इथं किती आहे बघा, इथं पण 2 घर लिहिले, बरोबर. इथं काय करणार? कॉमा दिसतंय, 8 आणि 7 लिहून. त्याच्यानंतर कोण राहिला? 6 आणि 5. बघा, 2 2 चे गट करून कॉमा दिला. आता राहिला किती?
3.
आता हा 3च लिहिला जातोय, 2चा गट होतोय का? नाही.
नाही.
मग ठीक आहे, 3 आपली संख्या संपली. आता आपल्याला वाचन करण्यासाठी सुलभ आहे बघा. आता असं लिहिल्यामुळे काय झालं, आपण मध्ये स्वल्पविराम दिल्यामुळे अजून आपलं वाचन करण्यासाठी काय होईल, आपल्याला सुलभ म्हणजे अतिशय योग्य वाचन करता येईल. आता पुन्हा एकदा आपण ही कुठल्या घरामध्ये सगळ्यात पहिला अंक तो शोधायचा. कोणाच्या घरात ह्या पहिले? इथं कोणाचं घर आहे? एकक.
एकक.
हे कोणाचं आहे?
दशक.
हे
शतक. हजार.
कोटी, 10 कोटी अब्ज.
बघा, मग नुसतं ह्या तीन कोणाच्या घरात आहे?
अब्ज.
मग या तीनचं जर नुसतं मला वाचन करायचं असलं, हे सगळं मी झाकून ठेवलं आणि या तीनचं वाचन केलं, तर याचं किती होईल?
तीन अब्ज.
किती होईल?